खर म्हणजे ज्या घडामोडी चाललेल्या आहेत या अतिशय सकारात्मक सुरू आहेत त्यामुळे फारसं त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही आहे परंतु आपल्या सर्वांनाच हे ज्ञात आहे की गोकुळ दूत आमचे नेते माधेरावजी माडिक साहेब यांच्या ताब्यामध्ये पंचवीस वर्ष होता खूप चांगल्या पद्धतीनं थे संघ चालवला होता खूप चांगल्या पद्धतीनं ठेवी होत्या चांगला दर दिला जात होता आणि नावारूपाला आणण्याचं काम माडिक साहेब आणि पी एन पटेल साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी चालले होतं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आता कथित तिथल्या काही मंडळीने एकत्रित येऊन महाविकास आघाडीचं पॅनल माणिक साहेब आणि पी एन पाटील साहेब यांच्या विरोधात एकत्रित येऊन त्यांनी ही निवडणूक लढवली आणि तो संघ त्यांच्या ताब्यामध्ये केला परंतु आता या आताच्या कालावधीमध्ये कसा कारभार चाललाय हे सगळं सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे माझ्यासारख्याला एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला असं वाटतंय की आता माहितीचं सरकार राज्यामध्ये आहे तर मायुतीचा त्या ठिकाणी अध्यक्ष व्हावा म्हणण्यापेक्षा चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून माणिक साहेब बी एन पाटील साहेब नरके साहेब यांनी हा संघ नावाला आणला जागतिक स्तरावर हे आघाडीचं सरकार आल्यावर हे कुणी केलं तर इथले जे माजी पालकमंत्री होते त्यांनी ती शक्कल लढवली आणि मग मुख्यमंत्री महोदयांच्या त्यावेळेच्या मुख्यमंत्री महोदयांचा आधार घेऊन त्यांनी महाविकास आघाडीचं सा पॅनल केलं आणि म्हणून आता त्याला तसं स्वरूप आलेलं आहे हे बा येणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषद आणि नगरपालिका या सगळ्या निवडणुकांमध्ये नि महायुती म्हणूनच पुढे गेलं पाहिजे महायुतीचा झेंडा महापालिकेवर लागला पाहिजे महायुतीचा झेंडा जिल्हा परिषदवर लागला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्या वाटाघाटी चर्चा सगळ्या सुरू आहेत आणि स्वतः देणार पण नाही खर म्हणजे ज्या घडामोडी चाललेल्या आहेत या अतिशय सकारात्मक सुरू आहेत त्यामुळे फारसं त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही आहे परंतु आपल्या सर्वांनाच हे ज्ञात आहे की गोकुळ दूध संघ आमचे नेते माधेरावजे माडिक साहेब यांच्या ताब्यामध्ये पंचवीस वर्ष होता खूप चांगल्या पद्धतीनं संघ चालवला होता खूप चांगल्या पद्धतीनं ठेवी होत्या चांगला दर दिला जात होता आणि नावारुपाला आणण्याचं काम माडिक साहेब आणि पी एन पटेल साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी चालत होतं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आता कथित तिथल्या काही मंडळींनी एकत्रित येऊन महाविकास आघाडीचं पॅनल माणिक साहेब आणि पी एन पाटील साहेब यांच्या विरोधात उभा केला आणि एकत्रित येऊन त्यांनी ही निवडणूक लढवली आणि तो संघ त्यांच्या ताब्यामध्ये गेला परंतु आता या आत्ताच्या कालावधीमध्ये कसा कारभार चाललाय हे सगळं सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे माझ्यासारख्याला एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला असं वाटतंय की आता माहितीचं सरकार राज्यामध्ये आहे तर महायुतीचाच त्या ठिकाणी अध्यक्ष व्हावा अशी माझी इच्छा आहे आता ज्या काही घडामोडी होत आहेत डोंगळे साहेबांनी आपल्याला काय सांगितलंय मुख्यमंत्री मोदय मुख्यमंत्री महोदय काय बोललेले आहेत हे आता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे बघूया सकारात्मक विचार ठेवून आपण आहोत वेगवेगळं पाहायला मिळायचं मात्र आता त्या ठिकाणी कोल्हापूरचं राजकारण ही गटात यापूर्वी मात्र आता या, कोकूळमध्ये महाविकास आघाडी भाजपा गटाताटाचा म्हणण्यापेक्षा चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून माणिक साहेब बी एन पाटील साहेब नरके साहेब यांनी हा संघ नावा आणला अगदी जागतिक स्तरावर हे आघाडीचं सरकार आल्यावर हे कोणी केलं इथले जे माजी पालकमंत्री होते त्यांनी ती शक्कल लढवली आणि मग मुख्यमंत्री महोदयांच्या त्यावेळेच्या मुख्यमंत्री महोदयांचा आधार घेऊन त्यांनी महाविकास आघाडीचं पॅनल केलं आणि म्हणून आता त्याला तसं स्वरूप आलेलं आहे मग आताही त्याच पद्धतीनं पुढे जावं लागेल की आता महायुतीचा अध्यक्ष व्हावा ही सगळ्यांची भावना असणं स्वाभाविक आहे या अध्यक्ष यासाठी आपण मुख्यमंत्री आणि भेट घेतली होती अजितदा हा विषय इथं पद्धतीने सूचना केल्या होत्या भेटी आम्ही सगळ्यांच्याच घेतलेल्या आहेत सन्मान्य मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय या सर्वांच्या भेटी झालेल्या आहेत परंतु आता त्यामध्ये काय बोलणं झालंय किंवा काय घडामोडी झाली हे मला आता जाहीरित्या सांगणं योग्य वाटत नाही मी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी न बोलणं हे योग्य आहेरुण हे हे वस्तुस्थिती आहे की आता परिस्थिती जशी सोपी वाटत होती तशी आता राहिलेली नाही जे पूर्वीचे नेते होते त्यांनी काय आता त्यामध्ये त्यांच्या भूमिका आहेत परंतु जसं त्यांना वाटत होत तसं आता चित्र राहिलेलं नाही कारण स्वतः डोंगर साहेबांनीच कबूल केले की मी राजीनामा देणार नाही तर आता पुढे काय होते बघूया अरुण डोंगर नो कमेंट्स तर अदृश्य चपला आधी पाहायला मिळायचं मात्र आता म्हटलं अदृश्य अदृश्य चपला अजूनही त्याच्या पाठीमागे काय अदृश्य शक्ती आहेत उघड काही दिसतायत आहेत काही दिसत नाही त्या अदृश्य शक्ती आहेत आणि म्हणून मी सांगितलं की चांगला निकाल कोल्हापूर दूध संघाच्या जिल्ह्याच्या राजकारणा दृष्टिकोनातून शेतकरी दूध उत्पादक सभासदांच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय होईल असा मला विश्वास आहे आम्ही वेट अँड वॉच करतोय गोकुळ संघामध्ये आमचा सहभाग आहे आमच्या शोमिका माडिक संचालिका आहेत माधवराव माणिक यांचं नेतृत्व पूर्वी करत आलेलं तर आजही करणार आहे तर तुझ्याही करणार आहे त्यामुळे आता त्यावर काही कमेंट्स लागतात गोकुळकर पक्षात कव्हर त्यात अनेक कॉवर पुढे केले नव्हतं सगळं झाल्यानंतर आपल्या लक्षात जवळपास सत्तांतर असं म्हणता येईल मी नो कमेंट्स हे येणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषद आणि नगरपालिका या सगळ्या निवडणुकांमध्ये महायुती म्हणूनच पुढे गेलं पाहिजे महायुतीचा झेंडा महापालिकेवर लागला पाहिजे महायुतीचा झेंडा जिल्हा परिषदवर लागला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्या वाटाघाटी चर्चा सगळ्या सुरू आहेत अशाच नवनवीन अपडेट्स साठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा